सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जी महिला सकाळ संध्याकाळ घरात इथे हळदी कुंकू वाहून नमस्कार करते तिच्या घराची नेहमी भरभराटी होते, मुलाबाळांची तिच्या मुलाबाळांची नेहमी प्रगती होते, तिच्या घरात धन ऐश्वर पैसा श्रीमंती अन्न धान्य कशालाच कमी राहत नाही. साक्षात महालक्ष्मी माता लक्ष्मी तिच्या घरात अखंड वास करते. बघा, घरातल्या गृहलक्ष्मीने जर नित्य नियमाने रोज नित्य नियमाने काही गोष्टी केल्या तर त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते आणि पैशांविषयी ज्या अडीअडचणी येतात त्या अडीअडचणी साक्षात महालक्ष्मी दूर करते. म्हणून महिलांनो, रोज नित्य नियमाने काही गोष्टी आपण जर घरात केल्या तर खरंच सांगते तुमच्या सात जन्मांचं दारिद्र्य नक्कीच दूर होईल आणि गरिबी नावाला सुद्धा उरणार नाही. तुमच्या घरात नांदेल ती म्हणजे अखंड लक्ष्मी. तुमच्या घरात भरभराट होईल, मुलाबाळांची प्रगती होईल. मी म्हणत नाही की पैसा असला की तरच घरात सुख नांदत असतं, तर त्या घरात जी महिला रोज नित्य नियमाने काही गोष्टी करते आपल्या घरात लवकर उठून, त्या घरात साक्षात लक्ष्मी नांदते. लक्ष्मी म्हणजे नुसता पैसाच नाही, त्या घरात आरोग्य, ऐश्वर, श्रीमंती, त्याचबरोबर घरातली प्रगती म्हणजे माता लक्ष्मी. आणि ज्या घरातली स्त्री या गोष्टी करते तिच्या घराची, मुलाबाळांची, पतीची, तिची कुटुंबाची कायम प्रगती होते. सात जन्म तरी त्या घरात कधीच दारिद्र्य नावाला सुद्धा फिरकत नाही. म्हणून महिलांनो, जर असं लवकर उठायला सुरुवात करा. मी म्हणत नाही की अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठा, पण सहा सात वाजता, सकाळी सहा सात वाजता तर आपण उठूच शकतो. बघा, आपण जर लवकर उठलो तर आपली कामं पण पटापट होतात आणि आपण स्वतःला सुद्धा वेळ देऊ शकतो. बघा, घरातली लक्ष्मी, गृहलक्ष्मी जेव्हा जागी होते तिचं घर जागं होतं आणि एखाद दिवशी आपल्याला बरं बिरं नसलं आणि आपण जर झोपलेलं असलो तर आपलं संपूर्ण घर झोपलेलं असतं. बघा, हा तुम्हाला तर यात अनुभव आलेलाच असेल तुमच्या घरात पण तुम्हाला तुम्ही जर जागे असाल तर तुमचं संपूर्ण घर जागं असेल आणि एखाद दिवशी तुमची तब्येत बिब्येत बरी नसेल तर तुमचं घरसुद्धा झोपलेलं असतं. हा अनुभव प्रत्येक गृहलक्ष्मीला आलेलाच असेल. म्हणून बरं बिरं नसलं ठीक आहे, पण रोज आपण नित्य नियमाने महिलांनो लवकर उठायला सुरुवात करायची आहे. आपण उठलो की आपल्या कामांना लागून जातो. मग ज्या गोष्टी गृहलक्ष्मीने सकाळी आणि संध्याकाळी करायच्या असतात, संध्याकाळी तर ठीक आहे आपण करतोच, पण सकाळीसुद्धा घरातल्या गृहलक्ष्मीने काही नित्य नियमाने काही गोष्टी केल्या तर त्या घरात कशालाच कमी कधीच राहत नाही. शंभर टक्के सांगते, हा अनुभव मला सुद्धा आलेला आहे. बऱ्याच स्त्रियांना हा अनुभव आलेलाच असेल. म्हणून महिलांनो, सकाळी उठलात, आंघोळ वगैरे केली, मी म्हणत नाही की तुम्ही गॅसला शिवू नका, आंघोळीनंतरच स्वयंपाक करा, हे आपण एवढं काही पाळू शकत नाही. हातपाय धुतले, अंग आपण उठलो, हात हातपाय धुतले की मग आपण स्वयंपाक वगैरे करू शकतो थोडासा. काहींचे मुलं बाळं ऑफिसला जात असतील, शाळेत जात असतील, पतिदेवांना डबा द्यायचा असेल, मग अशा वेळी आपण गॅसकडे जाऊन आपण डबा वगैरे करू शकतो. अगदी काही आपण सर्वच नियम आपण पाळून काही करू शकत नाही, कारण आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपल्या सर्व महिलांना सकाळी सकाळी भरपूर कामं असतात. म्हणून आपण हातपाय धुवून जर गॅस ओट्याकडं गेलो आणि डब्बा वगैरे जेवण नाश्ता वगैरे केला, काही हरकत नाही. हातपाय धुवून घ्या आणि मग आपण जेवण वगैरे केलं, मुलाबाळांचे डबे वगैरे केले तरीही चालेल. पण आंघोळ केल्यानंतर आपण सहा सात वाजता उठलो, आठ वाजेपर्यंत वगैरे आपले डबे वगैरे झाले, आठ ते नऊपर्यंत आपण स्वतःचं जरी आवरलं महिलांनो, आंघोळ झाली की आपण आपल्या देवघराकडं वळायचं महिलांनो. आणि आधी आपल्या देवघरात तुमचे पतिदेव पूजा करत असतील ठीक आहे, पण जरी पूजा झालेली असली तरी घरातल्या गृहलक्ष्मीने सकाळी आपल्या कुलदेवीचा टाक असेल, तुमच्याकडं फोटो असेल, तुम्ही कलश मांडत असाल, त्या कलशावर हळदी कुंकू वाहून स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचा आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे महिलांनो. हा नित्य नियम उद्यापासून नक्की लावून घ्या महिलांनो. आंघोळ झाली तुमची की लगेच आपल्या देवघराकडं जायचं, एक अगरबत्ती लावायची. तुमच्या पतिदेवांनी पूजा केलेली असेल, दिवा अगरबत्ती लावलेली असेल तरी पण एक अगरबत्ती लावा, किंवा तुम्ही धूप वगैरे लावत असाल, दिवा लावत असाल तर त्या गोष्टी नित्य नियमाने झाल्याच पाहिजे. गृहलक्ष्मीने या गोष्टी नक्की करायला सुरुवात करा. आधी आपल्या कुलस्वामिनीला माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आणि नंतर आपल्या मुख्य उंबरठ्याची, आपल्या तुळशीची सुद्धा हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. नित्य नियम करून घ्या महिलांनो. महिन्यातले आपले चार पाच दिवस असतात मासिक धर्माचे, ते ठीक आहे, पण आपण जर नीट असतो नेहमी आंघोळ वगैरे केल्यानंतर आपल्या कुलदेवीला, आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याला आणि आपल्या तुळशीला नेहमी हळदी कुंकू व्हायला सुरुवात करा, नमस्कार करा आणि मग तुमच्या दिवसाची सुरुवात करायला सुरुवात करा. बघा किती तुम्हाला तुमच्या जीवनात फरक जाणवतोय. तुमचे हळूहळू स्वप्न माता लक्ष्मी, साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करेल.
ज्या काही पैशांविषयी वगैरे अडीअडचणी असतील, घरात आरोग्य नीट नसेल, काही ना काही कारणावरून तुमच्या घरात भांडणं कटकट होत असेल, मुलाबाळांच्या कामात किंवा अभ्यासात वगैरे प्रगती होत नसेल, घरातल्या गृहलक्ष्मीने हे कामं करायला सुरुवात तर करा. या गोष्टी सकाळी आंघोळीनंतर करायला सुरुवात तर करा. किती फरक जाणवतोय तुम्हीच सांगाल मला. काही जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही जरी पूजा करत असाल, पतिदेव पूजा करत असतील, पण हळदी कुंकू घरातल्या गृहलक्ष्मीने आपल्या कुलदेवीच्या चरणी किंवा माता लक्ष्मीचा तुमच्याकडं मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, फोटो असेल, तुम्ही हळदी कुंकू व्हायचा आहे. आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू लावा, बोटभर हळदी कुंकू लावून तर बघा, तुमच्या घरादाराला कधीच कुणाची नजर लागणार नाही. आपला घराचा उंबरठा म्हणजे आपल्या घराची लक्ष्मण रेषा असते आणि घरातली गृहलक्ष्मीनी लक्ष्मीने जर रोज सकाळी घराच्या उंबरठ्याची पूजा केली, त्या घरात माता लक्ष्मीसुद्धा आनंदाने प्रवेश करते आणि तुमचं घर सोडून कधीच माता लक्ष्मी जात नाही. बघा, आपल्या घराची, आपल्या उंबरठ्याचा आदर जर आपण ठेवला तर आपला आदर साक्षात महालक्ष्मी ठेवत असते, कायम आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करत असते. म्हणून सकाळी उठल्या, आंघोळ झाल्या की लगेच आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू वाहा, आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू वाहा, आपली तुळस असेल तुळशीला हळदी कुंकू वाहा आणि मग आपल्या नित्य कामाला सुरुवात करायची आहे. तसेच संध्याकाळी सुद्धा घरातल्या गृहलक्ष्मीने आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू व्हायचं, आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आणि मग संध्याकाळची सुरुवात करावी. काही महिला काय करता, अगदी संध्याकाळपर्यंत झोपून राहता. असं करू नका महिलांनो. संध्याकाळी आपल्या देवघरात साडेसहा ते साडेसात दिवा लागलाच पाहिजे. आपल्या मुख्य दाराशी तुम्हाला दिवा लावता येत असेल तर दिवा लावत जा. दिवा, अगरबत्ती, धूप, आपल्या घरात इतकं प्रसन्न वातावरण ठेवा आणि घरातल्या गृहलक्ष्मीने सकाळी तर हळदी कुंकू आपल्या कुलदेवीला अर्पण कराच, पण संध्याकाळी सुद्धा नित्य नियम बनवून घ्या. संध्याकाळी हातपाय धुतले साडेसहा ते साडेसात, माझ्या काही महिला ऑफिसवरून येत असतील, किमान आठ वाजेपर्यंत येत असाल तुम्ही, आठ साडेआठपर्यंत हातपाय धुतले की पहिलं काम तेच करा की आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू व्हा, आपल्या कपाळी हळदी कुंकू लावा आणि मग तुम्ही बाकी कामाला सुरुवात करा. काही महिला काय करताय, झोपून राहतात. उशिरापर्यंत झोपू नका महिलांनो. साडेसहा वाजता आपलं मुख्य दार उघडलंच गेलं पाहिजे. जरी तुमच्याकडं मच्छर वगैरे असतील आणि तुम्ही दारं बंद ठेवताय असं करू नका. किती पण मच्छर येऊ द्या वगैरे, तुम्ही धूप वगैरे लावा, पण साडेसहा ते साडेसात किमान एक तास तर आपण दार उघडं ठेवू शकतो.
हीच तर खरी वेळ असते, माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. आणि जी महिला आनंदाने हसत मुखाने संध्याकाळी सकाळी माता लक्ष्मीचं स्वागत करते त्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते, त्या घराची नेहमी भरभराटी होते. ज्या अडीअडचणी येतात त्या वरच्या वर दूर करते, साक्षात महालक्ष्मी तुम्हाला दर्शन देऊन जाते. तर म्हणून नित्य नियमाने महिलांनो या दोन गोष्टी करायला सुरुवात तर करा. सकाळी सुद्धा आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करा आणि संध्याकाळी सुद्धा आपल्या देवी आईला हळदी कुंकू अर्पण करा आणि मग स्वतःच्या कपाळी लावून मग कामाला सुरुवात करा. काही महिला काय करतात, संध्याकाळी हळदी हळदी कुंकू वाहिलं, दिवा अगरबत्ती लावलं की मग दार बंद करत करून बाहेर वगैरे सुद्धा जातात. असं करू नका. किमान साडेसात आठ वाजेपर्यंत तरी तुमचं दार उघडं राहू द्या. नाही आठ वाजेपर्यंत किमान साडेसहा ते साडेसात एक तास तर आपलं दार आपण उघडं ठेवू शकतो. आणि दार उघडं ठेवून माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे आपल्याला. दार बंद करू नका. या वेळेत तरी, या एक तासाच्या कालावधीत तरी आपण आपल्या घराचं दार बंद करून कुठंच जाऊ नका महिलांनो. हीच खरी वेळ असते, माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि अखंड टिकून राहते. ज्या घराचं दार घरातली गृहलक्ष्मी संध्याकाळी लावून बाहेर वगैरे जाते त्या घरात कधीच लक्ष्मी प्रवेश करत नाही आणि त्या घरात कधीच लक्ष्मी टिकत नाही. तिथं नेहमी पैशांविषयी अडीअडचणी येतात, घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींचं आरोग्य नीट राहत नाही, घरात कटकट निर्माण होते, काही ना काही अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणून ऐन संध्याकाळी महिलांनो जायचंच असेल तुम्ही थोडं उशिरा जा किंवा आधीच जाऊन या तुम्ही, पण संध्याकाळी साडेसहा ते साडेसात आपल्या घराला कडी लावू नका, कुलूप लावू नका आणि आनंदाने माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे आपण.
रोज महिलांनो हा नित्य नियम बनवून घ्यायचा आहे. सकाळी सुद्धा आंघोळीनंतर आपल्या कुलदेवीला घरातल्या गृह.
लक्ष्मीने हळदी कुंकू अर्पण करायचा, स्वतःच्या कपाळी लावायचा आहे. संध्याकाळी सुद्धा नित्य नियमाने हातपाय धुतले की आधी आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू व्हायचा, घरात धूप दीप करायचा, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचा आणि मग आपल्या कामाला सुरुवात करायची. अखंड सुख सौभाग्य देवी लक्ष्मी आपल्या पदरात टाकत असते. इतकी आनंदात आपल्या घरात वास करते माता लक्ष्मी की आपलं घर सोडून कधीच जात नाही. बघा, मुलाबाळांना काही अडीअडचणी येतात तर याच गोष्टींमुळे येतात. काही वेळा आपल्याकडून काही चुका होऊन जातात. आपण संध्याकाळी वगैरे माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवा विसरून जातो किंवा सकाळी सुद्धा आपल्या देवी आईची सेवा विसरून जात असाल तर यामुळे सुद्धा काही खूप अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून घरातल्या गृहलक्ष्मीने हा नित्य नियम बनवून घ्या की सकाळी लवकर उठायचं. तुम्ही जरी स्वयंपाक वगैरे आधी करत असाल, हातपाय धुवून चालेल, पण आंघोळ झाली की आपल्या देवी आईला देवघरात जाऊन आधी आपल्या देवी आईला हळदी कुंकू व्हा, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावा आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करा. तसेच संध्याकाळीसुद्धा हातपाय धुतले की आधी आपल्या देवघरात आपल्या देवी आईला हळदी कुंकू व्हायचं, स्वतःच्या कपाळी लावा आणि मग तुम्ही संध्याकाळची सुरुवात करायची आहे, संध्याकाळच्या कामांना लागायचं आहे. सकाळी फक्त आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू, सकाळी आपल्या देवी आईला पण हळदी कुंकू अर्पण करा, उंबरठ्याला हळदी कुंकू अर्पण करा, तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करा. संध्याकाळी फक्त आपल्या देवघरात तुम्हाला तुमच्या कुलदेवी आईला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. उंबरठ्याला हात लावून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे माता लक्ष्मी माझ्या घरात अखंड वास कर, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर कर, माझ्या घरात अखंड टिकून राह, माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, माझ्या लेकराबाळांची प्रगती कर. असं महिलांनो प्रत्येक संध्याकाळी, सकाळीसुद्धा हा ही प्रार्थना करत जा आणि संध्याकाळी वेळ मिळाला तर संध्याकाळीसुद्धा ही प्रार्थना आपल्या उंबरठ्याला हात लावून आपल्या देवघरात उभं राहून माता लक्ष्मीला ही प्रार्थना नेहमी करत जा महिलांनो. त्याचबरोबर शुक्रवार येत असेल, मंगळवार येत असेल, मग तर आपल्या कुलदेवीला अभिषेक केला तुम्ही, कुंकुमार्चन केलं, कुंकवाचा अभिषेक अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा. ओम श्रीम नमहा किंवा ओम कुलदेवताय नमहा, ओम कुलदेवताय नमहा, सोन्यासारखा अनुभव येईल. आपण जर आपल्या कुलदेवीला न विसरता सेवा अर्पण केली तर आपली कुलदेवीसुद्धा कायम आपलं रक्षण करते, आपल्या घरादाराला कृपा छत्र प प्राप्त करून देत असते आणि अशा घरातच नेहमी अखंड लक्ष्मी टिकून राहत असते. घराचं गोकुळ होतं, श्रीमंती लाभते, पैसा, ऐश्वर, धन धान्य कशालाच कमी पडू देत नाही. साक्षात अखंड लक्ष्मी नारायण वास करतात त्या घरात. म्हणून महिलांनो हा नित्य नियम जरूर लावून घ्या. स महिलांना वाटत असेल या ताई काही पण सांगताय, पण तुम्हाला सोनेरी अनुभव नक्की येतील.